कधी वाटतं बस आता पुरे झालं, दमलोय, थकलोय, पुढे जाणं शक्य नाही. पण अशा क्षणी आयुष्य तुमची खरी परीक्षा घेत असतं आणि त्याच क्षणी तुम्ही ठरवता यशाच्या दिशेने पुढे जायचं की हार मानायची. नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत, यशाच्या वाटेवर दमलो तरी चालेल पण थांबायचं नाही. यशाचा मार्ग थकवणारा असतो पण थांबणं महागात पडतं. कोणतीही मोठी यशस्वी व्यक्ती ही कधी थकलीच नव्हती असं कधीच होत नाही, पण त्यांनी थांबायचं नाही हे ठरवलेलं असतं. कारण थांबलात तर सगळं संपतं, पण जर पाऊलभर पुढे टाकलं तर शक्यता सुरू होते. मिल्खा सिंग दमले, हरले पण थांबले नाहीत, म्हणून ते फ्लाइंग सिख झाले. दमणूक ही कमजोरी नाही, ती ताकद बनवा. थकलात, दमलात ठीक आहे, पण थांबलात मग सगळं अपुरं राहिलं. आपण माणूस आहोत, मशीन नाही. थकणं स्वाभाविक आहे, पण थांबणं तो पर्याय नसतो. थकवा जाणवतो तेव्हा काय कराल? दहा मिनिटं शांत बसा, पण पुढचं पाऊल ठरवा. प्रेरणादायी गोष्ट, व्यक्ती किंवा व्हिडिओ पहा. स्वतःची सुरुवात आठवा. का सुरू केलं होतं हे सगळं? तुमचं स्वप्न एवढं मोठं असेल की वाटेल मी हे कसं साध्य करू, पण लक्षात ठेवा, दररोजचं एक पाऊल तुम्हाला एका दिवसात फार पुढे नेतं. एका विद्यार्थ्याला I I टीची तयारी करताना वाटायचं हे मला जमणार नाही, पण त्यानं ठरवलं रोज फक्त काही तास शिकायचं. तो थांबला नाही आणि शेवटी त्याचा नंबर आला. थांबणं म्हणजे स्वप्नांची हत्या करणं. तुमचं स्वप्न मोठं असेल तर संकट येणारच, पण तुमच्या पायवाटेवर खड्डे असले म्हणून तुम्ही चालणं थांबवणार का? जेव्हा कधी तुम्हाला थांबावं वाटेल तेव्हा मनाशी बोला, मी थकलोय पण मी संपलो नाही. मी अजूनही चालतोय म्हणजे मी हरलेलो नाही. आता मी तुम्हाला अशी काही सूत्र सांगणार आहे जी तुम्हाला थांबू देणार नाहीत. पहिलं म्हणजे नेहमी स्मरण ठेवा तुमचं का. सुरुवातीचं कारण आठवताना आपल्याला ताकद मिळते. मी हे का करतोय हा प्रश्नच आपल्याला ऊर्जा देतो. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. सगळं जग नाही म्हणालं तरी चालेल, पण स्वतः स्वतःला नाही म्हणालात तर संपलात. म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेवा आणि चालत राहा.
तिसरी गोष्ट म्हणजे सातत्य ठेवा. परफेक्ट नको, प्रेझेंट राहा. एक छोटा प्रयत्न हाच तुम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचवेल, जेव्हा तुम्ही त्यात सातत्य ठेवाल. चौथी गोष्ट म्हणजे थांबायचं नाही. रस्ता लांब असतो, पाय थकतात, डोळे भरतात, पण ध्येयाची जाणीव असेल तर शरीर थकतं, आत्मा नाही. तेव्हा मित्रांनो, थांबू नका, कारण थोडं थांबलात तर आयुष्य मागे जातं. दमलो तरी चालेल, पण फक्त थांबायचं नाही. हा व्हिडिओ बघितल्यानंतर स्वतःला एक वचन द्या, मी थांबणार नाही. माझं स्वप्न, माझं ध्येय पूर्ण होईपर्यंत चालत राहणार. कमेंटमध्ये फक्त एक वाक्य लिहा, मी थांबणार नाही. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा त्या व्यक्तीसोबत जो आज थांबायची वाट पाहत असेल.